पोरगी ना अभ्यास अभ्यास अभ्यास, तुला दुसरं काही सुचतच नाही यार.
मग आता तिला I P S M P S C करायची म्हणल्यावर तिला अभ्यास केलाच पाहिजे ना.
ए, ती पोरगी पोरगी नाव कमवत असते आपली. क्लास वन अधिकारी होणार आहे ती पोरगी. हे ते काय रे मोक्कार, पैसे द्या, खर्च करा, कोणी जाऊन तिकडं डांगडिंग करायची, आई बापा नुसते पैसे उधळायचे. पण आपली पोरगी अभ्यास सोडून विषय नाही.
नाही नाही, अभ्यास म्हणजे अभ्यासच कर, काहीच नाही.
सुनबाई कुठे गेली तिला पाणी सांग.
हाय ना. ए सुनबाई, अगं मामाजींना पाणी घेऊन ये.
आले आले.
ही एक काय काम करताना उद्योग केला हिने, काय माहित पायाला काय मुरगळा करून ठेवलाय.
अरे नीट कामच नाही करायची, ध्यान असतं काय?
कुठं ध्यान असतं ग तुझं?
अहो सासूबाई, मी कामच करते, पण ताईंना पण थोडंफार तुम्ही शिकवायला पाहिजे ना नुसता अभ्यास.
अय तिचं नको तू डोक्यात घेऊ. तू काम सांगणार तिला?
अहो पण मामांजी जरी किती त्यांनी अभ्यास केला, लग्न झालं स्वयंपाक हा नवऱ्याला करून घालावाच लागेल ना, शिकायला नको का थोडंफार?
तीच बाया ठेवीन ती कामाला, तुझं बघायचं. तू ग्रॅज्युएट झाली, काय येत होता तुला? मग कार झाली पास, तुला कुठं इंटरव्ह्यू दिले, कुणी बोलवलं परत?
अहो पण आता तुम्ही सांगितलं नोकरी नाही करायची म्हणून आता मी एवढं शिकून घरचं काम करते.
अरे काय तू ही काय करणार आहे? एखाद्या पतसंस्थेत जाशील लि- लिहायला, मग त्या पोरीच्या मागायला तिला काय नेट आहे?
अहो जाऊ दे ना, जाऊ द्या. घरातलं का काय बोलू नको ग तिला.
आम्ही आमचा खर्च करतो.
तुमचं बरोबर आहे, पण थोडं यायलाच पाहिजे घरात.
हा यायला पाहिजे.
हा शे
पूजा
दिवस रात्र नुसता अभ्यास.
काय करते घर
स्वयंपाक स्वयंपाक झालाय का?
हो झालं, जेवण करून.
तिला जेवायला घातलं का?
बरं ठीक आहे, चालतंय.
तू जेवली का?
आता ती लहान आहे का, तिला ती जेवायला बी घालन का?
पप्पा, मला सकाळपासून नाश्ता पण नाही भेटलं, जेवणाचं तर विचारू नका तुम्ही.
हा
काय रे तुम्हाला असं कौतिक नाही का दिलं लेकराचं?
अहो मस्त कौतिक आहे, पण आता त्या अभ्यास करत होते, त्यांना कॉफी नेऊन दिली, त्या म्हणे आता नंतर जेवण द्या.
तर तुला तू असं म्हणशीलच का नाही?
आता म्हणले नाही ताई तुम्हाला किती वेळा नाश्ता द्या.
हम्म? माझी ननंद क्लास वन अधिकारी सांगायला जराशी तोंडाला बरं वाटेल ना पाहुण्या रावळ्यांना, माझी सख्खी ननंद एक क्लास वन अधिकारी, मोठी साहेब आहे. काय लाका तुम्हाला अजिबात त्याचं कौतुक.
हो पण ती लहान राहिली का? एकदा सांगितल्यावर खाऊन घ्यावं ना, खाऊन अभ्यास करावा ना. ती तिथं काय काय बघावं बरं?
अभ्यास करणाऱ्या लेकराला आहे ना खायचं प्यायचं ध्यानातच नाही राहत, ध्यान करून द्यावं लागत.
हम्म.
यांना काय करणार आहे पप्पा?
काय यार काय करणार तू? तुझं नवरा कुठे गेला?
ते काय आले.
हे असलंच आहे. कुठे गेला तर?
रानात गेलतो.
काय केलं, उरकली की सही काम?
ओराखली का? काय बरं ना केलं.
मकाचं पेरलं कधी?
मका पेरली, उगून आली चांगली. त्याला पा
आणि ते कांद्याचं रान नीट कर, धापास होते न जरा काय लागतं त्यातले हे जरा तिला तिला इथं हीच पडत तिला.
काय माहित होत काय?
तिला स्वयंपाकाला पाहिजे, चहाला पाहिजे, अमुकाला पाहिजे, तमुकाला पाहिजे.
मग तिला आता शिकत ना ती. हो, पण मला काय म्हणायचं होतं, काय आता कवर शिकणार आहे?
मग शिकते, मग तिला सांग ना. हं.
लग्नाचं याचं बघायचं ना, काय लावलंय तुम्ही मका शिक्षण शिक्षण
काय काय तुमच्या डोक्यात काय काय मागा लागले तिच्या? तुम्हाला नेट होतो.
माग पण आता क- कवर. अहो इकडे काम करू करू बा आमचा बुदबुदा पाडलाय तुम्ही.
तिचा
सर्व्हिसला ही शिकती.
तिचा बाप जिवंत आहे, तिच्यासाठी किती बी पैसे घाली, तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं.
अहो तसा वि- तसा विषय नाहीये. आता उद्या ती जर हॉस्टेलला बिस्टेलला राहायला गेली, निदान तिला तिचं चहा पाणी तर उकळून पेत.
हॉस्टेलला तिला हॉस्टेलला ठेवायला तिला काय कुठं भरती फिरतीला जायचे?
आणि मग अहो पुढचं शिक्षण घ्यायला तिला पाठवायला लागायचं नाही.
अहो
तिला सेपरेट फ्लॅट घेऊन देणार आहे. कुठं जर तिला अभ्यासाला जायची व्यवस्था वेळ, तुला फ्लॅट बघ, हॉस्टेल फेस्टेल नाही.
अहो प्लेट बघून देता ना तुम्ही, पण तिला बनवायला आलं पाहिजे ना काय खायचंय ती.
हॉस्टेलला अभ्यास होतो क्लास वन अधिकारी ज्याला होत्याला.
आता काय आई वेगळं बोलत होय तुम्हाला, आता ती शिकली पाहिजे ना राव काहीतरी.
तिला अक्कल आहे का? तिसरी तीनदा नापास झाली.
हम्म.
किती? तीनदा तिसरीत नापास झाली.
एवढा प्रपंच मीच वाढलाय बर का, सांगू नका तिसरी नापास झालेला.
वाढला ना, वाढला ना. ही काय ही असली लेकर तुझी, ती
हा
अहो
नशीब बारक माझ्यावर गेलं म्हणून नोकरी लागलंय ते.
काम तेच कामाचे तेच. हा अहो ते जर हातपाय हलवतात म्हणून तर आहे ना, त्या शेतीत सगळं फार गबाळ झालं असतं ना, काय धान्य पिकलं नसतं माहितीये का? ते करतात म्हणून ती घर बघते नि शेतातलं बघतोय.
खायला नाही
तुम्ही काय नुसतं पुढार पण मिरवता.
खायला खायला लागत नाही त्यांना.
आई तरी काय कमी काय तेव्हा?
हम्म?
आईमुळे तर ही प- परपंच आहे सगळा.
सासूबाई समजून घेतात म्हणून, नाही तर मामा तर ते बडबड करतात.
तुमचं नुसतं तापडपणाचे अंगात आणि पहिल्यापासून तुमचा तापडपणाचे.
बास झालं ना, किती बोलतो पप्पाला?
ते तो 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 ए तू बाहेर गेला का ते आधी
अरे बोलतोय काय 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 म्हणतोय पप्पाला?
ते काय बाहेर गेले ते पण.
हा बाहेर.
त्याला सांगायचं रोज मला नेऊन सोडायचं आणि मग ऑफिसला जायचं आणि येताना घेऊन यायचं.
ते काय तिकडे मोबाईलवर बोलत होता आता कोणावर तरी, ती काय आलाय बघा.
आधी
आला तो बी तसलाच आहे.
करतो फोन.
कुठे गेलता होतास रे?
अगं इथंच होता आई रानात.
तुला जायचं ना ऑफिसला?
हाय काय निघायचंच आहे.
तिला रोज नेऊन सोडायचं शाळेला
सोडतोच की. हो.
हम्म.
आणि येताना घेऊन यायचं. तिला जर वेळ लागला तर तिथंच थांबायचं. ती झाल्या बिना ते राहणार येतं का तिकडून आले?
मी काय सरांना तिथून कुठं काय करतोय? अहो मारला आम्हाला काम करू करूच तुम्ही.
आता मी नोकरी बघू का काम बघू पप्पा माझं? हा
अरे आले बघ ना बारीक सारीक.
असं आता कसं असं जरा लक्ष देत जा.
ए आई पप्पाला पप्पाला सांग म्हणा, आई लग्नाचं बघा कवर शिकिता काय मका लावले
याला
लग्नाचं बघा मग तुला जड झाले का दादा?
तुम्ही रे.
मी
अरे जड नाही पण करावंच लागणार आहे ना कधीतरी.
तुझ्याकडून कधी काय मागितलं का मी लग्नाचं
ऐक ना ए
याला याला सांग.
अरे
दादा ऐक ना, तुला जर नसेल ना शक्य, तुला जर तिला पोसायचं नसेल ना, मी खर्च करतो तिचा सगळा.
अख्खा खर्च करतो ना तो.
अरे
अहो भाऊजी, खर्च करायचा विषय
अरे बाबा
ऐक ऐक
नाहीये.
मी पोसायचं कुठं म्हणलोय का तुम्हाला? कष्ट तर मीच करतोय ना.
ऐक ना दाद्या, दाद्या माझा ऐक, तिचं हाई राहिले एवढे दोन वर्ष होऊ दे ना, रा- राहू दे ना.
हा मग तोय म्हणणं आहे का शिक- पुढं पुढं करायचंय?
हा आता शिक्षण करते तर करू दे पूर्ण, शिक्षणाबद्दल काय नाही, पण माझं म्हणणं थोडंफार आलं पाहिजे एवढंच.
बरं करा
कसं
मग ते तरी
अरे
आहे ना.
शिकू द्या की मग.
मोठा आहे, सांगायला होईल ना गावाला माझी बहीण क्लास
अ, तुम्ही
मला टाइम झाला, मला टाइम झाला.
वन अधिकारी केली.
कटकटी नंतर घाला. चल मला ऑफिसला जायचंय, चल लवकर.
हे जा, अय जा जा जा.
चल चल चल, फोन नंतर बघ.
म्हणजे का काय कराय
तुला पैसे पैसे दिले ते.
हा
नाही दिले.
अरे
द्या द्या की मग.
आता तो
ए, तिकडे.
आता काय तुमच्याकडे
सोडाय
लाजा वाटलं
पैसे?
नाही नाही आता तो सोडाय जाणार आहे, पैसे कायला दे?
पाहिजे तुम्हाला. किती लागेल?
हजार रुपये द्या.
हजार रुपये काय लागते तुला?
ते मला पुस्तक घ्यायची.
अय गप, तू कामाला जात नाही.
चांगले.
जर चार पाच हजार असते ना जपून वापर.
एवढे कशाला?
अरे राहू दे, पैसा लागायचे पैसे परत ह्याला ह्याला मागा दुसरे काय ते
बघू मग, द्या इकडे ते.
चालले मी, जा भांडू नका.
धान द्यावीस.
म- मला बी द्या ना.
तुला काय लागते? काम करा जा.
मला याला एक साडी आणायची होती.
धर
तू साड्या कमीत काय
आई, धर धर, आण तिला एक साडी, धर हजार रुपये
एवढेच काय? आणि मला पाचशे द्या अजून.
धर, जा. काम करतेत घरातले बाहेरचे ते.
आणि हिला घेऊन जा, रानात घेऊन जाईला.
हा, तिला नेतो ना संग. रानात नेऊ का?
चल वाडा जेवायला.
हं.
ऐकून घ्या नुसतं तुमचं.
बडबड करून भूक लागली असं ना.
आहे का लक्ष आहे का कुठं?
काय कधी आली?
अगं एवढा अभ्यास करू नको, डोक्यात लागशील.
ए येडी झाली काय ग? तुला माहिती ना बाई, मला क्लास वन अधिकारी व्हायचंय म्हणजे व्हायचं बाई. माझ्या वडिलांचं तेवढं स्वप्न आहे का आपल्या पोरीनी क्लास वन अधिकारी व्हायला पाहिजे. तुला माहिती आहे मोठा भाऊ तर असाच आहे माझा, लहान भाऊ आणि पप्पा ते लय सपोर्ट करतात बाई मला. मला त्या दोघांचं स्वप्न पूर्ण करायचंय म्हणजे करायचंय बाई, म्हणून अभ्यास करावा लागतो मला.
एवढा?
एवढा म्हणजे आता हे बघ, आता दोन पेपर झाले, शेवटचा पेपर बाकी बाई.
अगं पण थोडस बोलू ना इकडचं तिकडचं. अगं तू चोवीस तास ते पुस्तकच घेऊन बसती,
मग काय घेऊन बसू?
थोडं गप्पा तरी मार, नाही तर डोक्यात ते अभ्यासच राहायचा कायम.
गप्पा तर होतच राहतील ग, पण अभ्यास पण महत्वाचा आहे बाई. वडिलांचं स्वप्न आहे, किती खर्च करताय. आणि तुला माहिती ना किती खर्च करतात ते मला. मी जर म्हटलं ना मला याय जायला बुलेट पाहिजे, लगेच दारात बुलेट उभं करतात. मग अशी मी फक्त हजार रुपये मागितले त्यांना का मला वही घ्यायची, त्यांनी मला पाच हजार रुपये दिले.
हम्म.
आणि म्हणताय का आता तुला फ्लॅट पण घेऊन देतो मी, हॉस्टेलमध्ये नाही राहायचं. जर बाप मला एवढं जीव जीव लावून जीव तोडून शिकवतोय म्हटलं, मी नको का त्यांचं स्वप्न पूर्ण करायला? मग
खरंय बाई तुझं, खरंय सगळं. म- माझं ही काय चाललाच आहे या असं घेऊन हिंडते.
तुझं झालं का नाही अभ्यास? पाठांतर काहीच केलं नाही का मग? पेपर मध्ये काय लिहिशील तू?
आता संध्याकाळी काय करायचं तेवढंच करायचं.
येडी का? बस चल अभ्यास करू आपण थोड्या, बरं झालं आली, बस चल इथं.
अगं अभ्यास करून करून डोकं खराब व्हायला लागलंय माझं.
अगं कर अभ्यास बस, काय खराब नाही होते.
बरं झालं बाई तू होती म्हणून आज मला ही अभ्यास करायला भेटतोय आणि ह्या परीक्षा द्यायला भेटतात, नाही तर माझ्या ह्याच्याने काय झालं असतं. माझ्या आई बापा एवढं हे
मी तर नोट्स पण तयार करून ठेवलेली. घे बाई चल.
बाई तुझं तर ते सतन का अभ्यास अभ्यास अभ्यास, मला तर अभ्यास करू करू डोकं हँग झालंय माझं.
होय मग नापास. पेपर मध्ये काय लिहिशील? अंडे.
काहीतरी करू आता, काहीतरी वाचावं लागतंय.
बडबड नको करू, गपचूप वाच. थोडं राहिलंय माझं आता.
अगं एवढं वाचण्यापेक्षा आहे ना एक काम करायचं का, थोडं बाहेर काहीतरी खाऊन येऊ ना.
काय डोक्यात पडली का ग तू? जाऊ खायला, पण पहिले अभ्यास करून घे, मग जाऊ आपण खाऊ काहीतरी पाणीपुरी वगैरे.
अगं पण एवढं कसं ग तुला जमतं एवढं डोक्यात ठेवायला?
ए बाई मग तुझ्यामुळे माझं राहून जाईल मग. गपचूप वाच,
ते बी आहे, तुझ्यामुळे तर अभ्यास करते मी.
बडबड नको करू, गपचूप वाच.
झालं का?
<laughs> ओके, म्हणजे गेला असतो ना बाहेर जरा.
काय खुशी आहे अगं तू.
अगं अभ्यास करून करून खरंच शप्पथ डोकं खराब होतंय.
बरं चल आपण पाणीपुरी खाऊ आणि मग परत अभ्यासाला बसू.
हा चल
हा चल.
अहो, तिचं तर आवरून झालंय, पण हा आधी नाही, आता तिला सोडायला कोण जाणार आहे?
त्याला रा- त्याला सुट्टी नाही भेटली वाटतं. मंगल
काय झालं मामा?
काय रे, उरकलं का तायडीचं?
हा आवरलं.
तिला दिलं काय करून?
ते म्हणले डबा नको.
अरे काय काय रे तिथं?
डबा नको मग काय काय खाईन ती रस्त्यात?
आता बाहेर चालले म्हणलं बाहेर काहीतरी खात्यानच ना.
अरे पण मी म्हणतो थोडस तरी माणसाचं म- म- प्रेम असलं ना की काहीतरी करून दिलं असतं ना, रस्त्याने खाईल.
हम्म, यांचा लाड. तिला बोलू नका, नाही तिला बोलू नका तुम्ही.
मग
तुम्ही लाड केलाय, कुठं चालले की धर पैसे धर पैसे, कशाला बरं ती डबा नेऊन तिला बाहेरची खायची सवय लावली तुम्ही?
मी त्यांना म्हणले करू का, त्या म्हणे अजिबात करू नका म्हणे.
नाही नाही आता एसटीत असतात का लोक घेऊन?
हा मग घेईन काय वेपर्स बिपर्स खाईन, तिला माहितीये तुम्हाला चाना चुना लागतो खायला, ती का भाकर खाती लय पोटभर.
रेल्वेत असते, एसटीत बेसीत. काय यार तुम्ही पण आहे ना त्या पोराचं तुम्हाला
हम्म, तुम्हीच लाड केलाय, तुम्ही लाड केलाय ना, आता काय बोलू नका.
तिला आहे ना जीप करून देतो असतो मी.
करून द्या, जीप करून द्या आणि बाहेरून मागवा खायला तिला जर लागत असेल तर.
हा सेपरेट जीप मध्ये आहे ना. हा शकू तुझा नवरा कुठे गेला?
तिकडं गेलेले ते काय आले
आला यो, काय एवढं वैतागला,
का रे? त्याला
काय आईला का ते- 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 का- काय चाललंय तुमचं?
काय झालंय काय तुला?
तर ती म्हैस सुटली, दीड दीड तास सापडा ना मला ती.
हम्म, पाठव तुझ्या बापाला धरायला.
नाही या या पोरीला परीक्षेला कोण घेऊन जायचं?
तुम्ही जा घेऊन ती म्हैस सापडती कुठं नाही तर बैल सुटले.
अरे त्याला सुट्टी नाही भेटली जरा तुला लाज वाटू दे ना, तुझी बहीण नाही का ती?
अहो ब- पप्पा, पण मी वैतागून गेलोय राव, दीड तास त्या म्हशी मागे पळत होतो.
जीप सांगतो, ती जीप घेऊन ती पुरी टाकायची, ती जी एखादी मैत्रीण असली ती टाकायची आणि तिथं तू जख मारायची तुझी, तिथं राहायची दोन दिवस.
लयच अवघड आहे राव तुमचं.
ए जा,
आणि ते ह्यो कुठे त्यो आद्या कुठे?
त्याला नाही सुट्टी भेटली.
एक काम कर, तू जा तिला सोडायला आणि रानात पाठवते यांना मी.
अ, ती ब- बैल सुटलेली, मग बघा तुम्ही, मी जातो सोडाय.
हा जाते.
शाना म्हणा तू.
हा मी जातो ना सो- सोडाय, मग ती बैल
हा
हा पैसे आहेत तुझ्याकडे?
तुम्ही धरा द्या.
आले हे गेलते ना.
तू याल तू मला सुट्टी नाही भेटत
अरे कुठं?
नाही दिली बॉसने शेवटी, त्यांचा मागा लागलो होतो. शेवटी बहिणी पुढं काय हो.
हम्म,
आणि ते थांबायचंय तुला.
मग थांबायचंय म्हणून तर सुट्टी घेतली तीन तीन चार दिवसाची.
दोन दिवस तरी थांबावं लागल.
तो ए आई, मीच जातो तिला सोडाय.
तिचं उरकलं का पूजा?
हा तसं कर.
अरे तुला
काही नको.
ए, ग बस, मला मला जायचे आज.
उरक ना परत.
पप्पा मी जातो सोडाय तिला, तुम्ही दोघं आहे ना रानात जाते, बैल धरा, द्या मला पैसे द्या, मी जातो.
अहो अहो पण मी जातो ना.
नको नको जा, आजच्या दिवस तुम्ही दोघं इकडे जा.
बैल धरायचं जमतंय का मला?
मी
अरे त्याला कोंबडी सापडत नाही आणि त्याला बैल धरायला लावतो.
अहो कोंबडी काय पाल धरायची मला जमत
अहो पण तुम्ही सहकार्य करा थोडं मला, आजच्या दिवस जाऊ द्या, म- मला बघू दे ती कशी शिकती.
मला ह्या उरकलं तुझं?
झालं का?
द्या पैसे मला,
आवरलं?
ए
आणि डबा का नको ग तुला?
गाडी बी द्या.
अब- ए अभ्यास झाला ना तू चांगला मस्त.
नको मग. हा हा,
आता हे बघ, तुला क्लास वन अधिकारी व्हायचा, सगळ्यांची स्वप्न आहेत. हम्म मस्त अभ्यास झालाय म्हणल्यावर आता फ्रेश ठेवायचं माइंड. हम्म अभ्यास करायचा, मस्त पेपर द्यायचा.
अहो काय बोलताय राव पप्पा, दीदी अशी करण का? अभ्यास केलाय तिनं रातभर जागून आणि ते शंभर टक्के पास होणार आहे.
नाही नाही, अरे ते ते हे ते नाव मोठं करणार आहे.
अगं जेवून घ्यायचं होतं.
नुसतं गावात नाही, तालुक्यात जिल्ह्यात म्हणले पाहिजे कुणाची पोरगी आहे, बापूरावची पोरगी क्लास वन अधिकारी झाली.
ए आई सांग ना, मी जातो.
लेकरू कुणाचं आहे ते?
मला बघू दे काय शिकते.
तिला ए
जाऊ दे ना,
काय मज आहे ना मी इथं.
तिला पैसे पैसे काही दिलेत का
नको पैसे पप्पा मला त्या दिवशी.
डबा घेतला नाही, खाल्लं नाही, काय करशील?
नाही घे घे, मी येणार आहे सोडा द्या आम्हाला पैसे लागते.
नको, मला शेवटचा पेपर आहे, मला टेन्शन.
तुला? काय
मला जायचं तिला सोडा.
तुझ्याकडे तुझ्याकडे पैसे आहेत का?
कशाला तू येतोय?
ऑनलाईन आहेत माझ्याकडे. माझ्याकडे कशाला देता, राहू द्या ना.
तुझ्याकडे किती आहेत?
त्या दिवशी दिले ना पप्पा, मग मी
तू तिकडे रानात हो.
अहो राहू द्या पप्पा, पप्पा आहेत माझ्याकडे.
ठेवले दोन तीन हजार रुपये ठेवले. नको पप्पा, आहेत माझ्याकडे पैसे, नको.
दर दहा एक हजार रुपये लागत रे.
हा नाही करा, पैशाचा लाड करून ठेवलाय.
गप तू. नाही नाही तुम्ही हिच लग्न झालं परत काय देणार तुम्ही तिला? अरे आहे तिचा बाप तिच्यासाठी खंबीर आहे, काय बी करेल तिच्यासाठी. दर राहू दे दहा हजार रुपये.
अहो पप्पा नको
अहो होते
अरे
मला पैसे.
माझ्याकडे.
राहू दे म्हणलं, पैसे जोड होतो.
नाही लागत तिला, मला बनेल फाटल्यात माही सगळी बिळ पडले ते मला लागत आहे.
अरे शेती
मला जेव्हा पैसे देत असेल तू कशाला मध्ये मध्ये करतो?
अरे पण तुला पैसे तुला नको म्हणते तरी देतात, मी मागतोय तरी मला द्या ना.
तुला थांब थांब थांब.
मी काय कष्ट कराय का निसता?
अरे ह्याला शाळेत लावले काय करायचं माहिती का? त्या संडासात नाही तर मुतारीत बसाय शाळा सुटूस तर.
गोट्या खेळत बसायचं मला माहिती ना.
हा काय यार मग अभ्यास केला असता तुलाच अधिकारी
अहो आता ते मागचं उकरून काढायची काय गरज आहे का?
नाही मी रानात गेले बनेल नाही घालणार मग मला बनेला पैसे
झाला.
द्या द्या.
तुझ्याकडले काय झाले पैसे?
आता तुमच्या समोर दिले नाही त्या दिवशी पाचशे
बर
पाचशे त्याच्यातला बनेल
रुपयात बनाने येते.
तुला पैसे ना, चल
द्या. तिला
त्यांना बघ, त्यांना ताईंना द्यायला यांच्याकडे पैसे असतात, आपल्याला द्यायलाच नसते.
तिला बी आई पट्ट्या करायच्या
तुला काय कमी पडलं?
धर
दी पैसे लय. काय मोजी ती दी.
मला पायातले करायचे
पप्पा
धर
किती दिवसाचे,
हा बस
हो पप्पा, जाऊ द्या, नका नादी लागू यांच्या.
धरा.
मी जाताना तुमची कटकटच का बरं राहती बरं?
ए, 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 ए.
सारखं कटकट घालता तुम्ही.
दिदे तुला घ्यायचे पैसे नाही लागत का मला दी नाही
दादा ऐक ना दादा,
हे फोन चाललाय का तुझा चांगला?
चालतोय, चांगलाय.
बरं का पप्पा, यांच्या कटकटीचा परिणाम जर तिच्या अभ्यासावर झाला ना तर माहित का वाईट कोण नाही बरं का घरात.
तिला आहे ना, तिची परीक्षा झाली ना, ऐक, ए, तिची परीक्षा झाली तिच्या निकालाच्या दिवशी इथं तिला नवी गाडी पाहिजे.
त्यांना कोणीच काही म्हणत नाही.
कुठली आणायची? तोंड वाकडी नाही करायची. कुठली आणायची तुला गाडी?
अहो ते पास झाल्यावर आम्हाला आनंदाच आहे की.
थांब, कुठली गाडी आणायची तुला?
हाय का आता मला स्कूटीच घ्या पहिले.
स्कूटी. अरे ती काय तसलं टुरक्यू, तुला मोठी गाडी घ्यायची, चार चाकी.
इनोवा
नको इनोवा,
मग
अरे तुझा बाप आहे, तुला काय यार?
फॉर्च्युनरच घ्या.
मग पप्पा मला बुलट
त्या बा मी काय मागितलं का याचं लगेच चालू होतं.
हिला चार चाकी घ्यायची म्हणले मला बुलट.
हो द्या, जाऊ द्या, बुलेट द्या.
हिला घेऊन जा, काळजी घे रस्त्यानं मस्त. हम्म आणि टेन्शन नाही घ्यायचं, मस्त पेपर द्यायचे.
हे आई सांग बर का, हिला लय मार्क पडले मला बुलट आणाय सांग.
हा घेते तू जरा दम घे की जरा,
हा नाही तर मी रानात जाणार नाही.
चला जाऊ का मी?
चल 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 जा.
जरा दमाने घेशील का नाही?
मम्मी
का जिथं हा जा, सुखत राहा आणि चांगला पेपर लिही.
माया नको पडू का
हा काय आणि काळजी घे आणि खा रस्त्याने काहीतरी.
ए, हो तिचं तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं. हिच घ्या, हिच.
तिचं
तिचं काय घ्या
किती मार्क होत तुला?
काय टेन्शन नाही मला.
ग्रॅज्युएट झाली नाही, किती मार्क पडले तुला?
तिच्या
आता मग मला
दे
मार्काचं आता करायचंय काय?
पंच्याण्णव मार्क पडले होते.
हा बघा
जा तोंडाकडे बघून वाटतं का पंच्याण्णव?
पप्पा मला माझ्या मार्काबद्दल बोलतात का का तुम्ही?
मग काय ते तोंडाला लिहिलेलं असते का?
हा.
एक तुझं गपरे आता काय उगा उचकून काढतो तिच्या समोर.
त्यांना नुसतं माझ्या मार्काचं लागत आणि घरात काम करायचं.
चल चल चल,
मला नाही करून दिलं बाहेर जॉब.
जा तुम्ही आता ती पहिलं बांधून येतो.
हा जा, कामाधंद्याचं बघा जरा.
ये आता बाबा काय करतो?
कामासाठी पडले मी, पाय माझं पायाला किती लागलं ते नाही बघितलं. लेकीचा लय लाड लागतो यांना.
इतका वेळ कसा लागला? किती वेळचा थांबलोय मी इथं, आत्तापर्यंत यायला पाहिजे होत्या. हे बघ आले.
कधी आला दादा?
मी आत्ता पंधराच मिनटं झाले आलो.
हा का?
बरं काय कसा केला पेपर?
मला तितका सोपा गेला ना मस्त पैकी. तुला?
अगं थोडा वेळ कमी पडला ग, थोडा.
तुझं असंच असतंय. मी तर तुला सांगते दाद्या, मला एक हजार नऊशे पन्नास पैकी पन्नास ते भेटणार म्हणजे भेटणार बघ. मी टायमिंगच तसं ठेवला होता. मला तर बरोबर वेळ गेला बाई. तुला मी म्हणत होते टायमिंग वर अभ्यास कर.
अगं थोडं चुकलं ग, म्हणजे थोडासा
चुकलं
अगं तू आहेसच हुशार.
वेळ.
म्हणजे काय चुकलं तुझं?
अगं थोडा वेळ राहिला होता फक्त, फक्त थोडा.
वेळ राहिला ना, पण प्रश्न सगळे सोडवले ना तू.
सगळे सोडवले, फक्त शेवटचा प्रश्न राहिला होता, त्याच्यामुळे मग मी म्हणलं आता
ठीक आहे, होईल पास तर होशील ना?
हा पास.
होशील ना बाई?
हो होईल होईल.
असं तोंड नको करू, अभ्यास केलाय बाई चांगला.
लय अभ्यास केलाय, पेपर लय.
तू होणार आहेस ना पास? अगं हो, पास जर झाले नाही ना तर घरात तांडव करेल बाप आपला.
ए पास झाली नाही म्हणजे काही येडबिड डोक्याला लागला काय? तुझ्या सारखं समजून ठेवलं काय मला? आजशी पास होईन मी माहिती का, आणि एक नंबर नेऊन दाखवलं ना मग तुला समजन. वा रे वा, रात्रंदिवस अभ्यास करते, मला माहिती माझ्या बाप माझ्यासाठी काय काय करतोय म्हणून. आणि तू पण दाद्या किती करतो रे माझ्यासाठी, सोडवायला येतो, न्यायला येतो, आणि एवढा भरोसा नाही तुला त्या बहिणीवर.
हे बघ, तुझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत, पण त्या अपेक्षांचं ना भंग करू नकोस म्हणजे झालं.
मी तुमच्या अपेक्षा भंग नाही केलं म्हणजे बास ना.
तिने साधी पाणीपुरी खायला नको म्हणते ती,
अख्ख्या राज्यात अख्ख्या जिल्ह्यात मी नंबर येईन. बघ काय म्हंटली म्हण त्याला मग.
एवढा अभ्यास केलाय तिनं.
अगं वेडी आहेस का गं? गंमत करत होतो तुझी.
आणि अशी गंमत नको करत जाऊ मग.
अगं तुझ्यावर विश्वास आहे, तू भाऊ आहेस माझा. चल बस गाडीत.
हा चल येडा कुठे.
तिला जर राग आला ना तर भावाचं तोंड वाकडं करील.
अरे तू पण मित्र आहेस.
काय काय ए चल चेष्टा नको करू.
काय नाही.
आज लय खुश असणार आहे नाही का तुम्ही?
अरे पोरगी क्लास वन अधिकारी होणार आणि खुश असणार म्हणजे बाप आहे त्या पोरीचा. मग गावभर दौंडी दिली,
माहितीये मला, बघते सकाळपासून तुम तुमची धावपळ बघते मी.
गाव जेवण. इकडं कुठे गेला रे? ओय इकडे तिथं काय करतो? तुला काय सांगितलं होतं?
का बाबा?
अरे पोरगी आपली पास होऊन येणार आहे, क्लास वन अधिकारी, आणि तुम्हाला घोड्यांनो का काय?
अहो मग आता तु- तुम्हाला फक्त फोन नाही केला, मी गावात नव्हतो गेलो का? तुम्ही नाही का म्हणले पेड्याची आणि याची आणि सगळी तयारी करतो.
किती सांगितली पेढी?
पेड तिच्या वाज नाही इतकी.
आणि गुलालाच्या गोण्या सांगितल्यात का नाही?
अरे बोलायला कोण्या सांगितलंय, डीजे सांगितलंय बघा. आता माय जर खोटं वाटलं त्या दोघांना
वर
तुम्ही काही टेन्शन ना घेऊ, सगळी तयारी झाली.
विचारा.
आणि फटाकड्याची लड.
सगळं सांगितलंय आई.
संध्याकाळी गाव जेवण आहे, स्वयंपाक का कमी पडला इथं मार मला का खाली बघायची वेळ आली ते ना इतके का दररोज मी म्हणणार नाही माणसं कोणचं
तुम्हाला एक सांगू का, सातशे माणसा स्वयंपाक आहे. ऐका, तुम्ही तुम्ही काय म्हणले होते पाचशेच धर, मी सातशेचा दिलाय उगता सगळा.
हम्म.
कसं ना.
हा,
आणि आज आहे ना गावात चर्चा कशाची, फक्त तुमच्या नावाची आणि तुमच्या पोरीचा नंबर येणार तेच चर्चा आहे सगळी.
हा
अरे
गावभर नाही जिल्हाभर चर्चा होईल, बापूरावची पोरगी क्लास वन अधिकारी दिली. अरे काय लका तिचा विषय का?
अहो ते आता होणारच आहे.
मग
मग एवढी तयारी काय साठी चाललेली?
फटाकडे म्हणू नका, बॅनर म्हणू नका, डीजे म्हणू नका, सगळं झालंय.
पण म- मला एक सांगा, ती कावाशी घेणार आहेत?
येईल ना आता थोड्या वेळात.
यायला पाहिजे. तुझी बाईक कुठे?
ती घरात असेल.
अरे ते असे साडी फिडी तिचा नाटक
हे आहे हाका मार ना त्या.
ए मंगल,
तिचा नाटक भत्ता चालला असेल तिचा,
हा, मग आता ती
मंगल,
तिला काय इकडे गेले तिने?
बी बघा. अहो एवढा मोठा कार्यक्रम म्हणले ती नटणारच.
अगं तुला मी ते शिरा करून ठेवायला लावला होता गोड, ते
बघा बरं बघा कशी साडी घातली.
केला केला हो केला.
केलाय ना? देवाजवळ ठेवलास का नाही?
हाय का हाय का तिला आनंद आहे का आपली?
पप्पा तिला काय आनंद कमी का? बघा ना ती तोंडाकडे आहे आहे का
काय
अहो साडी किती भारी
स्वतःच असेल.
लागा अरे
घातली तिने, त्याच्यासाठीच तिने पैसे घेतले होते माझ्याकडून, तिला नवीन साडी घेतली आजच्या दिवसात.
केवढी चालली साडी?
ती किती पाच हजार साडी आहे ती. मग त्याच्यामुळे मी काय काय पैसे कायला मागत होतो तुम्हाला जास्त ह्याच्यासाठी म्हणलं हिला बी आनंद झाला पाहिजे.
कलेक्टरची ब्लाऊज आहे म्हणलं.
हम्म
तर गाडी आली.
आलीच आली आली.
वा
आले बाई ताई आता त्या.
हे बघ ऐक, घरी जे काय झाले ते सगळं सांगावं लागणार आहे.
आली आली आली.
आले हो बाई.
फुलं टाक बर का पहिले अंगावर तिच्या.
हा हा टाकेल.
चल चल. आली बाई माझी पोर, लय गुणाची ग.
ऐक ना आई, नको करू हेच, ऐक ना आई. अगं आई थांबती का? ऐकून तर घेणं काय बोलतोय मी.
अगं बाई काय अरे का ओरडायला झालंय तिला, एवढं चांगलं काम केलं आता.
ताई साहेब काय झालं?
हा
हा अहो ताईंनी तोंड का टाकलं?
वहिनी
काय झालं भाऊजी?
अरे सांगशील काय काय झालंय?
ते फटाक्यान ते वाजवायला सांग.
हे बघा ऐका, फक्त कोणी रागवायचं नाही ताईवर.
अरे झालं काय?
बरं झालंय काय?
अहो ते सांगा ना फटाकडे वाजवायला.
अरे ववाळ का तू?
तो कोणा वाजवणार तुम्ही?
ए, ए, यार थांब ना,
अरे द्या ना लट भेटून द्या. काय
थांबतोस का दादा? दोन मिनिटं ऐकून घेतोयस का माझं?
अरे काय झालंय?
अरे अहो झालंय काय भाऊजी?
तीन मार्कांना नापास झाली ती.
काय नापास झाले? ए ए अरे तुला लाज कशी वाटत नाही? अरे तुझ्या या बापानं तो
अहो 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 हाय का?
पप्पा
लाख पैसे उधळलेत. हा अरे काय काय स्वप्न, हा गाव जेवण ठेवलं, डीजे लावला इथं, तुझ्या वजनाचे पेढे वाटायचे आणि तू इज्जत घातलीस.
अहो अहो, ऐका ना.
ऐका ना,
अहो, शहाणं सुद्धा पोरं हात उचलतात
हा? थांब.
हो ऐका ऐका
का?
अरे तुझ्या एवढे काय करत होती तू? शाळा शिकत होती का तिकडे कुठं? एखाद्या पोराच्या हातात हात घेऊन फिरत होती का?
नाही पप्पा, मी
मग
ऐका ना
अभ्यास केला होता.
बा होत असतंय असं.
अरे इज्जत घातली माझी.
अहो मग मग काय मारायचं काय तिला?
जाऊ द्या ना मामा, तुम्ही लय जास्त अपेक्षा ठेवता.
काय काय तोंड दाखवू गावाला मी? ही ही नापास झाली.
अहो
आता उद्या त्यांच्या पेपर परत होईल.
दौंडी पिटून सांगितले गाव कुत्र्याला घालते जेवण जेवण केलेलं
अहो जाऊ जाऊ दे, आपण कुत्र्याला घालू, पण तुम्ही एवढं नका नाही करू.
पियडे टाक जनावराला ते.
हाय पण
या या वर्षी नाही झाली, पुढच्या वर्षी होईल.
तू
पप्पा, एक मिनिट माझं ऐकून घ्या, शांत व्हा तुम्ही.
काय ऐकवलं तुझं? काय कमी केलं तुला?
तुमचं मत खरं आहे, तुमचं रागवणं साहजिक आहे. सोपा पेपर नाही, अवघड आहे तो.
मला सांगतो. अरे काय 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 नाही केलं तो?
ऐका, अहो जरा शांत राहा ना तुम्ही. अहो परत परत देईन ती पेपर.
अरे दिन आज आज काय सांगू गावाला, कुठल्या तोंडाने सांगू माझी पोरगी नापास झाली?
अहो जाऊ द्या, गावाचं काय करायचंय आपल्याला?
तुम्ही दोन मिनिटं ऐकून घ्या माझं.
अहो ही काही लय मोठी गोष्ट नाही, कशाला तुम्ही एवढं टेन्शन घेताय?
एक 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 ऐका.
मोठी गोष्ट नाही, तुम्हाला नाही मला आहे.
अहो पुढच्या वर्षी देईल ती, पुढच्या वर्षी देईल.
आई आई एक आई एक मिनिट थांब. आई एक मिनिट थांब.
काय कमी केलं?
पप्पा, अहो, असे कितीतरी पोर आहेत की जे दहा दहा वेळेस अटेम्प्ट देऊन नापास होतात.
अहो तिने दरवाजा लावलाय, थांबा जरा. पूजा, पूजा, पूजा बा, अगं दरवाजा उघड, नाही ओरडणार तुला बाबा, मी आहे ना.
ताई साहेब,
ताई,
ताई साहेब,
ए पूजा,
हे ताई,
मामा इथं आहे लवकर.
ए ताडे, अरे दरवाजा उघड.
मामा दरवाजा उघडत नाही त्या.
दादा, तू दरवाजाला बघ, तुझी धक्का मार बरं.
अरे बघतो काय, दार तोड, उघड, लात घाल जरा.
सर,
पूजा,
ए ताई,
ताई साहेब दार उघडा.
अगं पूजा दार उघड. पूजा,
ताई तुम्ही सरका बाजूला, बाजूला हो तुम्ही सरका.
ताई साहेब,
दरवाजा तोड, तोड दरवाजा, तोड तोड. पूजा, पूजा,
ताई,
पूजा, अगं काय झालं?
हे
अयो ताई साहेब, ताई,
पूजा, औषधाची बाटली,
अरे ए दवाखान्यात घ्या, दवाखान्यात घ्या.
अहो ताई,
औषध पिला वाटतं. पूजा, पूजा,
ताई, ओ ताई, हेच येत आहेत, हेच.
अरे आई तर टाइम नको घालायला, तिला उचला.
अगं काय केलं ते?
ओ ताई, ताई,
हे ताई,
उचल लवकर, गाडीला फोन कर, गाडीत टाका, चल आधी उचल लवकर,
गड अरे
मामा, मामा,
राहू दे ते.
कालवा बाद झाला आता, हिला पहिले दवाखान्यात घ्या.
ने ना, चल उचल उचल तिला.
हळूच हळूच हळू.
चल चल बाजूला चल.
अयो ताईने काय केलं बाई हे?
काय केलं
अरे बापू, अरे काय आलं रे?
हो ताई,
हो
काय आले, काय झालंय काय?
औषध ना ना
आरोड ऐकायला आला मला.
औषध पेली पोरगी माझी.
औषध बिल थांब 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 एक मिनिट.
पूजा, चला दवाखान्यात घेऊन चला ना.
अ, थांबा
ताई, ओ ताई, ताई,
अहो
काय उपयोग आहे दवाखान्यात?
अहो औषध घेतलं की.
विषय संपला दवाखान्यात.
पूजा, का हो ताई तुम्ही असं केलं?
अगं पूजा, तू दुसऱ्या वर्षी दिली असती ना परीक्षा.
अरे ए, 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 आता तोंडात आणून काय उपयोग आहे? तुला पोरगी क्लास वन करायची होती ना.
अहो नाना लय लाड केला हो.
रात्रंदिवस रात्रंदिवस त्या पोरीवर नुसता तुमचा दबावच. अरे काय लय लय शिक्षणाच्या नादी लागून पुरीचं वाटोळ करून ठेवलं, स्वतः संपून टाकलं जीवन तिने.
नाही हो नाना,
आणि यांना म्हणत होतो नाना नको शाळा नको, नाही ऐकलं.
शाळा असू दे, शाळा काय पुरी शिकत नाही का?
अहो नाना, नाना तुम्ही लय अपेक्षा ठेवल्या आमच्या.
ही नाही ना.
अहो पण पुढच्या वर्षी सुटली असती.
अहो, मी तेच म्हणलं ना यांना, म्हणलं बा उचलू नका हात, काय म्हणू नका पोरीला शान तुमच्या.
एवढ्या अपेक्षा पाहिजेच नाही. मग याने हाणलं होतं का?
सांगा यांना, यांनी आणलं तिला.
ए मूर्खा, तुला कळायला पाहिजे ना थोडंफार. ला वयात आल्या पोरीला तू हात उचलतोय.
आता आणा माझी पोरगी, आणा आणा माझी पोरगी, मला द्या माझी पोरगी.
हा आता रडून काय होणार आहे? गेली निघून.
आपला राखीचा हक्क गेला रे.
आधी तिला
शांत व्हा, शांत व्हा तुम्ही. ए शांत व्हा तुम्ही. शांत. ए संजू काय होते?
अहो, काय झालं?
अहो काय झालं त्यांना तिकडं?
यांना काय झालं?
अरे आपा बोल.
आता तुम्हाला अरे
अहो काय झालं?
ए
अरे
काय झालं मामांजी?
सगळं सगळं संपलं,
मामांजी
उठा ना!
सगळं संपलं.
मामांजी काय झालं?
बहीण गेली, बाप गेला, सगळा खेळ झाला.
अहो, कुणाची साडी सोडलाय मला? उठा ना, अहो, उठा ना. अरे
ओ आबा
मामांजी
इकडे इकडे इकडे.
आई
लय मोठा राडा झाला काय?
बाबा!
ए आबा काय झालं तुला सांग का?
हा
पोरगी नाही पास झाली म्हणून मेली, मेला अटॅक आला.
असं नव्हतं करायचं तुम्ही.
अरे बघा ना
अरे नाही बाबा, मी लगेच चेक केला आबा, खलास झाला विषय.
मामांजी काय केलंय?
तेवढ्यात पडली शाळा.
केवढ्यात पडली शाळा आता. शाळेत दोन जीव गेले. मी म्हणतो शाळा शिका पण कुठपर्यंत?
अरे पण त्याला काय करीत?
अहो, उठा ना, उठा ना, उठा ना, उठा ना, उठा.
वहिनी विषय संपलाय. आधी उठ रे. ए तिथे ते राज थांबतो आता, थांबा.
आई
बस बस बस, रडायची बस झालं. खुशी येईल धर,
भाऊजी हे कसं झालं
अरे काय करू?
धर तिला तिकडून, धर तिकडून, घ्या तिकडून, ठेवा इथं, ते ठेवा.
आपल्या घरात?
आय, आधी अरे उठव ना तुझ्या बाबाला.
झोपा दिला खाली, खाली झोपा, झोपा खाली, खाली झोप. ए आधी, ए आधी ते राजू इकडून तरी खुशी
ताई काय केलं तुम्ही?
अरे
ओ ताई,
हात लाव मग खाली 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 हात लाव मान.
पूजा,
आ ताई,
पोरा गेला एक काय झालं?
मांडीव घे तू, मांडीव.
काय झालं रे दाद्या?
दोन जीव गेले ना
ताई साहेब
आधी अरे आवाज दे ना, तुझी लाडकी होती ना, उठव ना. तुझे बाबा पण लाडके होते ना, उठव ना.
आबा.
मला लय राग यायचं नव्हतं मला ताई.
चला आता मैतीचं बघू आपण, मैतीचं बघू आपण, ते सरपंच फिरपंच सगळी व्यवस्था. आणि पाहुणे रावळ्यांना फोन लावा लागेल ना.
ओ ताई, बाबाजी
ए आधी आधी ए राजू ए उठ.
काय करायचं रे?
हे बघा आता आहे ना, आता बसून जमणार नाही. त्या पाहुणे रावळ्याला फोन लाव, बाकीचं बघू आपण सगळं.
आता काय करू? केवढा डोंगर
ए
आधी फोन कर सगळ्यांना, फोन कर.
कोसळलाय.
चल उठ. ए पोरा उठ.
जा जा जा
ए, उठ रे बाबा.
अरे उठ ना.
काय झालं आपल्या घरात?
जा जा
ए
सगळं होत.
जा फोन कर, फोन जा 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 सगळ्यांना फोन लाव, जा जा.
होतं की आता तसं जमणार आहे का बसून? चला ना ना.
अरे पूजाला उठवा ना, तुमचा लय जीव होता ना तिच्यात, आणि ति- तिचा जीव गेला म्हणून तुम्ही पण जीव सोडला का?
अहो ताई, तुम्हाला आम्हाला अहो ताई, आम्हाला तुम्हाला क्लास वन अधिकारी बघायचं होतं ना, तुम्ही एवढ्या लवकर कस काय हार मानली?
पूजा, अगं तू किती
अहो ताई.
वाघ
वाघीण गेली रे आपली, वाघीण गेली.
कधीच कोणाला शब्दाने दुखवलं नाही.
अरे दादा, अरे अरे भाऊ उठवणार रे तिला, उठवणार, तुझं ऐकते, उठवणार.
आता नाही ऐकणार ती ग माझं पण.
आहा. अहो, उठा ना हो, मला वरडा ना, वरडा ना, मला उठा ना.
आत्या, आत्या, सगळं घर बरबाद झालं आत्या.
दादा.
पप्पा गेल्या, ताई पण गेली. तू लवकर ये.
<laughs>